सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी येत यायलाच येत नाही दादाला इकडं.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
मग तिथं पलीकड सकाळ धर नाही तिथं.
दादाला पुढे गेलं गडे. बघा दादाला नका लागा जाऊ म्हणाव. अय दादाला पायपाला धरायला लावा त्या. बघा की.
काल पुराच्या परिस्थितीत होता, तुम्ही उतरून मदत कार्यामध्ये भाग घेतला, काय भावना होती त्यावेळेस तुमची?
हम्म हम्म मला तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की ज्यावेळेस मी आता जवळपास दोन वेळेस लोकसभेची निवडणूक आणि एक वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली, मी प्रत्येक वेळेस लोकांना निवडणुकीच्या वेळेस, मतदानाच्या वेळेस आवाहन केलं होतं की बाबा मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे, तुमचा मुलगा आहे, तुमचा नातू आहे, तुमचा भाऊ आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा आणि ते नातं मी पुढचे पाच वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून राहीन तोपर्यंत लक्षात ठेवून कायमस्वरूपी तुमच्यासाठी तुमच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं उपलब्ध राहीन. मला वाटतं जे जे वचन दिलं होतं ते मागच्या वेळेस
लोक बाकी लोकप्रतिनिधी उतरताना दिसत नाही, त्यांना काय आव्हान कराल?
नाही, मी असं नाही म्हणणार. आता आपण जर बघितलं असेल तर आमदार कैलास पाटील असतील, आमदार प्रवीणजी स्वामी असतील, आमदार दिलीप सोपल साहेब असतील, ही सगळीच मंडळी आज फील्डवर आहेत. प्रत्येक जण त्या ठिकाणी आपापल्या मतदारसंघातल्या लोकांना धीर द्यायचा, त्यांना आधार द्यायचा, मदत करायचा प्रामाणिक प्रयत्न करतात. शेवटी आता मला इथं परत राजकीय ह्याच्याकडे जायचं नाही, एवढं सांगतो की कुठलंही काम आपण मनापासून प्रामाणिकपणे जर केलं आणि ते चांगल्या कार्यासाठी जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा परमेश्वराची आई तुळजाभवानीचे सुद्धा आशीर्वाद आपल्यासोबत असतात आणि त्यांचा आशीर्वाद असल्यावर मला वाटते कुठल्या गोष्टीची कमी त्या माणसाला पडू शकत नाही. मी कायम कर्माला मानणारा माणूस आहे. कर्म चांगले केले तर माणसाच्या एका पिढीला नाही कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी त्या कर्माचं चांगलं फळ मिळत असतं. मला वाटतं आपले कर्म आपण चांगले ठेवले पाहिजे, ते चांगले ठेवायचे, निश्चितपणे परमेश्वर भरभरून आशीर्वाद देतो.
तर नुकसान तुम्हाला आहे.
निश्चितपणे आजची जर आपण परिस्थिती बघितली तर जे नुकसान आहे आणि त्याच्या बदल्यात जे सरकार मदत करते ते अतिशय तुटपुंजे आहे. आपण जर बघितलं असेल तर आठ हजार पाचशे हेक्टरी त्या ठिकाणी सरकार मदत करायची भूमिका घेतली आणि ती सुद्धा दोनच हेक्टरची मर्यादा आहे. ह्या सरकारनं निवडणूक होण्याच्या पूर्वी ज्यावेळेस अशी अतिवृष्टीची पुराची आपत्ती आली त्यावेळेस त्या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी आणि तीन हेक्टरची मर्यादा म्हणजे चाळीस हजार आठशे रुपये त्यावेळेस शेतकऱ्याला मिळत होते. मग आज त्याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं असताना सांगलीच्या पुरात तुम्ही एनडीआरएफच्या चौपट मदत करता, मग हा पूर काय वेगळा आहे का? इकडचे शेतकरी वेगळे आहेत का? मला वाटतं इथं सुद्धा त्याच पद्धतीनं सरकारनं चौपटीनं मदत करणं अपेक्षित आहे, भरीव स्वरूपात मदत करणं अपेक्षित आहे. आणि मी विरोधक सत्ताधारी ह्याच्या राजकारणात जाण्यापेक्षा आज जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. त्याचं पीक जे दहा दिवसात निघणार होतं ते पूर्ण वाहून गेलंय, जमीन खरडून गेले, जी विहीर होती ती विहीर पूर्ण गाळानं भरलेली आहे आणि जे घर होतं त्या घरात अक्षरशः चिखल झालेला आहे. त्याच्यामुळं अशा शेतकऱ्याला, अशा पिचलेला, आर्थिक विवंचनेत असलेल्या शेतकऱ्याला सरकारनं भले कर्ज काढायची गरज पडली तरी ते घ्यावं, पण ह्या शेतकऱ्याला मात्र सरळ हातानं मदत करावी ही माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, विम्याच्या बाबतीत आपल्या आता धाराशिव लोकसभेमधल्या प्रत्येक जर सर्कल आपण घेतलं तर पासष्ट एम एम म्हणजे अतिवृष्टीचा जो हे आहे, अट आहे, ती सगळ्या मंडळांनी पार केलेली आहे. म्हणजे प्रत्येक मंडळात अतिवृष्टी झाली आहे. मला वाटतं ह्याचा आधार घेऊन जसं पूर्वी पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला कंपनीला इंटिमेशन देऊन विमा मागता येत होता, ती जे ट्रिगर होतं ते ट्रिगर राज्य सरकारनं काढून घेतलंय, ते फार दुर्दैवी आहे. ते काढल्यामुळे आज शेतकऱ्याला विमा मिळायला अडचण येणार आहे, विमा मिळणार नाही. म्हणून मी कृषी मंत्री दत्तामामा भरणेला मी आणि कैलास पाटील आमदार आम्ही आणि आमचे सोपल साहेब असतील, स्वामी साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी पत्र लिहून आणि मी आम्ही स्वतः व्यक्तिशः भेटून त्यांना विनंती केली की हा ट्रिगरचा जो समावेश आहे तो पूर्वीप्रमाणे करावा, कारण त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्याला भरीव प्रमाणात विमा मिळू शकतो. ही विनंती आम्ही दत्तामामा भरणे जे कृषी मंत्री आहेत त्यांनाही केलेली आहे. आणि मुदत आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री जे आहेत मकरंद आबा पाटील त्यांनाही विनंती केली आहे की सांगली आणि मिरजेत ज्या वेळेस पूर आला एनडीआरएफच्या एनडीआरएफच्या चौपट जाऊन तुम्ही जशी मदत केली तशीच मदत किंवा त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन जास्तीची मदत तुम्ही आमच्या पुरात अडकलेल्या शेतकऱ्याला करावी ही माझी कळकळीची विनंती आहे. भले त्याच्यासाठी कर्ज काढायची पाळी आली तरी काढावं, कारण मोठ्या मोठ्या महामार्ग मार्गाच्या प्रोजेक्टसाठी कर्ज घेत आहे सरकार, तर मग इथं मदत करायची गरज आहे, नितांत आवश्यकता आहे. ह्यावेळेस सरकारनं बिलकुल घ्यावं आणि शेतकऱ्याला मदत करावी हीच अपेक्षा आहे शेतकऱ्याकडे.
नाही लोक बाकी लोकप्रतिनिधी उतरताना दिसत नाही, त्यांना काय आव्हान कराल?
नाही, मी असं नाही म्हणणार. आता आपण जर बघितलं असेल तर आमदार कैलास पाटील असतील, आमदार प्रवीणजी स्वामी असतील, आमदार दिलीप सोपल साहेब असतील, ही सगळीच मंडळी आज फील्डवर आहेत. प्रत्येक जण त्या ठिकाणी आपापल्या मतदारसंघातल्या लोकांना धीर द्यायचा, त्यांना आधार द्यायचा, मदत करायचा प्रामाणिक प्रयत्न करतात.
शेवटी आता मला इथं परत राजकीय ह्याच्याकडे जायचं नाही, एवढं सांगतो की कुठलंही काम आपण मनापासून प्रामाणिकपणे जर केलं आणि ते चांगल्या कार्यासाठी जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा परमेश्वराचे, आई तुळजाभवानीचे सुद्धा आशीर्वाद आपल्यासोबत असतात आणि त्यांचा आशीर्वाद असल्यावर मला वाटते कुठल्या गोष्टीची कमी त्या माणसाला पडू शकत नाही. मी कायम कर्माला मानणारा माणूस आहे. कर्म चांगले केले तर माणसाच्या एका पिढीला नाही कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी त्या कर्माचं चांगलं फळ मिळत असतं. मला वाटतं आपले कर्म आपण चांगले ठेवले पाहिजे, ते चांगले ठेवायचे, निश्चितपणे परमेश्वर भरभरून आशीर्वाद देतो.
तर नुकसान.